नमस्कार. आज भारसिंग येथे ॲग्रो एक्झिबिशनचा कार्यक्रम होता. मी तिथेच आज व्हिजिट वगैरे दिला आणि तिथेच खूप सारा वेळ चालला गेला. भारसिंगी हे नरखेड आणि काटोल दोन्ही तालुक्याच्या मध्यामध्ये काटोल आणि वरुड रोडवर बसलेलं एक छोटंसं गाव आहे. रस्त्यावर असल्यामुळे हे ॲग्रो एक्झिबिशनचा कार्यक्रम तिथं चांगला आयोजित झाला होता. कार्यक्रम वगैरे खूप मोठा होता, पण अभाव एवढाच होता की तिथे जे ग्रामीण भागातले शेतकऱ्यांचे उद्योग आहे तिथे प्रेझेंट नव्हते झाले. तिथे जर उद्योग प्रेझेंट झाले असते तर त्याचा खूप त्यांना फायदा झाला असता, त्यांचे प्रोडक्ट विकले गेले असते किंवा त्यांना खूप मोठं मार्केट किंवा त्यांची ॲडव्हर्टाईज तिथे झाली असती. पण त्यांच्यापर्यंत ह्या प्रोग्रॅम, कार्यक्रम किंवा एक्झिबिशन होतं की नाही हे त्यांना माहीतच नव्हतं. तेवढी ॲडव्हर्टाईज नव्हतीच झाली, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. पण ओव्हरऑल बघितली तर अशा प्रकारचे एक्झिबिशनचे कार्यक्रम हे प्रत्येक तालुक्यात झाले पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अवेअरनेस तर वाढेलच आणि त्याचबरोबर त्यांना जर त्यांच्या प्रोडक्टचे ॲडव्हर्टाईज करता येईल ते सुद्धा करता येईल आणि मोठं प्लॅटफॉर्म त्यांना मिळेल. त्याचप्रकारे मी सुद्धा FPO किंवा महिला बचत गट जे प्रोडक्ट बनवतात किंवा इंडिव्हिज्युअल बिझनेस असेल त्यांना भेटायला गेलो होतो. पण माझी तर अपेक्षाच भंग झाली. तिथे एकच असा महिला गट होता किंवा गृहउद्योग होता की त्यांनी स्टॉल लावला होता. बाकी कुठल्याही शेतकऱ्यांचा स्टॉल नव्हता. काही महिला बचत गटांचा स्टॉल होता, पण त्यांनी फक्त ते खाण्या आणि खाण्यापिण्याचेच असा स्टॉल लावला होता त्यांनी. त्यामुळे त्या स्टॉलचा आपल्या कंपनीशी काही ताळमेळ जुळत नव्हता. तर बरंच आता 2 दिवस झाले व्हिडिओ बी रेकॉर्ड नव्हता झाला की आता ऑफिसचे काम तर पूर्ण झालेले आहेच. आता समोरचा टार्गेट आहे ते प्रगतिशील शेतकऱ्यांना भेटणं आणि त्यांचे प्रोडक्ट हे आपल्या वेबसाईटवर लिंक करणं.
किंवा रजिस्टर करणं आता ह्या समोरचा पडाव आहे. त्याचबरोबर एक गोष्ट मी पण नोटीस केली की जेव्हा आपल्याकडे अपॉर्च्युनिटी असते तेव्हा त्याचा फायदा उचलण्यात आपण लोक सक्षम नसतो. जे आपल्या भोवताल असते आणि कशाचा आपण फायदा घेत असतो त्याच्यात जर आपण अवेअरनेस जर असलो ना तर खूप फायदा घेऊ शकतो आपण. पण यातच आपण कमी पडतो कुठेतरी. ते म्हण आहे एक, साप गेल्यावर काठी घेऊन येतो, त्याच्यासारखं. जर कोणी म्हणजे ऑपॉर्च्युनिटी असली आणि ते आपल्याला प्रेझेन्स ऑफ माइंडने म्हणजे कळाली नाही, टायमावर कळले नाही, आपण प्रेझेन्स ऑफ माइंड वापरला नाही तर ते नक्कीच आपली संधी व्यर्थ जाते. मग आपण त्याविषयी काहीतरी विचार करत बसतो. पण विचार केल्याने कुठली बी संधी आपल्याकडे येत नाही. जिथे संधी मिळाली त्या संधीचं आपल्याला सोनं करणं खूप महत्त्वाचं असतं. बरेच तिथे कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी बरेच लोक होते. काही जणांशी माझं कम्युनिकेट झालं, पण काही जणांसोबत नाही झालं. आणि ज्यांच्यासोबत झालं त्यांच्यासोबत असंच नॉर्मलीच माझं बोलणं झालं. आणि त्यांच्यासोबत जे मी कंपनीच्या प्रोडक्टविषयी चर्चा करायला पाहिजे नव्हती ते चर्चा काही त्यांच्यासोबत झाली नाही. हीच संधी माझ्या हातातून निसटली. पण ठीक आहे, त्यानंतर अशा गोष्टीचं मी काळजी केली आणि ही संधी आपल्याला कधीच साधता येईल आणि सोनं करता येईल ह्या संधीचं, हे मी नक्कीच प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे त्याचप्रकारे जर मी असंच रेकॉर्डिंग व्हिडिओ जर बनत राहिलो तर नक्कीच माझे बोलण्याचे स्किल हे सुधारेल आणि जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे मी बोलू शकेल, माझे विचार मांडू शकेल किंवा जे कोणाला मला कुठली गोष्ट समजावून सांगायची आहे ते मी व्यवस्थितपणे करू शकेन. एक कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं असते आणि आपण काय करतो हे समोरच्या व्यक्तीला समजावून सांगणं त्यापेक्षा खूप महत्त्वाचं असते. म्हणून हे रेकॉर्डिंग करण्याचा उद्देश म्हणजे हाच आहे की आपण बोलतो कसं, आपली बोलण्याची रिदम कशी राहील, हे सगळं व्यवस्थित यायला पाहिजे. नक्कीच दिवसामागे दिवस आपण जर प्रॅक्टिस करत राहिलो तर नक्कीच यामध्ये प्रगती होईल आणि जे काही आपण बोलत आहे त्यामध्ये सुद्धा बदल पडेल. कुठं थांबायचं, कुठे आवाज वाढवायचा, कुठे कमी कमी करायचा, यामध्ये सुद्धा काही ना काही फरक नक्कीच पडेल. आणि जेव्हा आपण बोलतो आणि बोलता बोलता जे विचार करतो त्यामध्ये बी खूप फरक पडेल. कारण की आपण जेव्हा स्पीडमध्ये बोलत असतो त्या टाईमला आपले थिंकिंगसुद्धा त्या स्पीडनं व्हायला पाहिजे. जेव्हा आपण विचार करू तेव्हाच ते बोलता येईल ना, नाहीतर आपण अटकलो की काय बोलायचं काय नाही.